नमस्कार मित्रांनो, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीसाठी उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओची पीडीएफ मित्रांनो आपण स्पर्धा विश्व नावाच्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि ती नोट्स म्हणून वापरू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न पहिला बघा, कोणत्या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण करण्यात आला? तर बघा, एकोणावीसशे नै नऊचा जो कायदा आहे या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण करण्यात आला, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया प्रश्न दोन बघा, अठराशे सत्तावन्नच्या रा सातारा राजद्रोहाच्या कटाचे प्रमुख सूत्रधार कोण होते? तर बघा, ऑप्शन क्रमांक एक आहे रंगो बापूजी गुप्ते. रंगो बापूजी गुप्ते हे प्रमुख सूत्रधार होते अठराशे सत्तावन्नच्या सातारा राजद्रोहाचे कटाचे, म्हणून ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया प्रश्न क्रमांक तीन बघा, एकोणावीसशे चौवेचाळीसमध्ये समता संघाची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केली? तर बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी एकोणावीसशे चौवेचाळीसमध्ये समता संघाची स्थापना केली, एकोणावीसशे चौवेचाळीस. त्यानंतर पुढे बघू, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्येने असणारी जमात कोणती आहे? तर बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वाधिक जमात असलेली भील, भील ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा, पुढे बघूया प्रश्न क्रमांक पाच बघा, कॉमनवेल व न्यू इंडिया ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली होती? तर बघा, कॉमनवेल आणि न्यू इंडिया ही वृत्तपत्रे ॲनी बेझंट यांनी सुरू केली होती, म्हणून ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया प्रसिद्ध लेखक शिवाजी सावंत यांनी खालीलपैकी लिहिलेली कादंबरी कोणती आहे? तर बघा, प्रसिद्ध लेखक बघा शिवाजी सावंत, तर शिवाजी सावंत यांची मृत्युंजय ही कादंबरी आहे, ऑप्शन क्रमांक दोन. पुढे बघूया प्रश्न सात बघा, लिंगमळा हा धबधबा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर बघा, लिंगमळा हा धबधबा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये स्थित आहे, ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर बघा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला भारतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. प्रश्न क्रमांक नऊ बघा, ॲनिमिया या आजारामध्ये रक्तामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा तुटवडा असतो? तर बघा, या आजारामध्ये व्हिटॅमिन बी, लोह, फॉलिक ॲसिड या सर्वांचाच तुटवडा असतो, म्हणून ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया, पदावर असताना मृत्यू पावलेले भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहेत? पहिले बरं का, पहिले पंतप्रधान कोण आहेत? तर बघा, पदावर असताना मृत्यू पावणारे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे आहेत, म्हणूनच ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक अकरा बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? तर बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना अठराशे सत्तावन्न साली करण्यात आली. भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोठे आहे? पहिला बरं का, पहिला अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोठे आहे? तर बघा, तारापूर या ठिकाणी तो आहे, तारापूर, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न तेरा बघा, राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? तर बघा, राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प रावत भाटा हा आहे. त्यानंतर पुढे बघू, भारताचे राष्ट्रचिन्ह राजमुद्रा कोणत्या ठिकाणच्या अशोक स्तंभावरून स्वीकारण्यात आले आहे? तर बघा, सारनाथ, सारनाथ या ठिकाणचा जो अशोक स्तंभ आहे यावरून ते स्वीकारण्यात आलेले आहे. प्रश्न पंधरा बघा, अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना कोणी केली? तर बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केलेली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख, ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. संत गाडगेबाबा यांचा जन्म कोणत्या वर्षी दिवशी झाला बघा? तर संत गाडगेबाबा यांचा जन्म हा तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तरला झाला. ठक्कर बापा यांनी डॉट डॉट या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. तर ठक्कर बापा यांनी आदिवासी कल्याण या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेले आहे. प्रश्न अठरा बघा, अथवा किंवा ही उभयन्वयी अव्यय सुचवितात. तर ही कोणती उभयन्वयी अव्यय सुचवतात? तर विकल्प, ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न एकोणावीस बघा, खालीलपैकी उभयन्वयी अव्यय ओळखा. तर बघा, खालीलपैकी उभयन्वयी अव्यय कोणते होईल? अथवा, ऑप्शन क्रमांक चार.
प्रश्न वीस बघा, अठ्ठ्याहत्तरव्या भारत स्वातंत्र्य दिनाची थीम काय होती? तर बघा, अठ्ठ्याहत्तरव्या भारत स्वातंत्र्य दिनाची थीम होती विकसित भारत, विकसित भारत. प्रश्न एकवीस बघा, गान संग्रामी लता मंगेशकर दोन हजार तेवीसचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर बघा, हा पुरस्कार मित्रांनो सुरेश वाडकर यांना प्रदान करण्यात आलेला, ऑप्शन क्रमांक दोन. पुढे बघू, फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये जीवन गौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर बघा, हा पुरस्कार मित्रांनो प्रेम चोपडा यांना देण्यात आला. दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कधी झाली, कधीपासून झाली? बघा, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात मित्रांनो एकोणावीसशे एकोणसत्तर पासून झाली, ऑप्शन क्रमांक दोन. खालीलपैकी कोणता कोणाला पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आला? तर बघा, देविका राणी, देविका राणी यांना पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आला, ऑप्शन क्रमांक चार. सत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार जाहीर झाला आहे? तर बघा, अट्टम या चित्रपटाला, अट्टम, ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथे एकूण पंचवीस प्रश्न आहे बघितलेले आहेत, जे की तुम्हाला परीक्षेमध्ये महत्त्वपूर्ण ठरतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.